नमस्कार मित्रांनो, मी सुनील गिरी तुमचं स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Sci Fi मध्ये. तर आज आपण बोलणार आहोत स्मार्ट राशन कार्डबद्दल. स्मार्ट राशन कार्ड तुमचं पण कसं काढायचं आणि त्याचे फायदे काय आहेत, तसंच तुम्हाला राशन किती येतं, कधी उचललं, कुणी उचललं आणि कुठून उचललं याबद्दलची सर्व माहिती तुमच्या फोनवर दिसणार आहे. तर ती कशी बघायची याबद्दल आपण सविस्तर पाहूया. तर चला तर मग सुरू करूया या व्हिडिओला. ही सर्व माहिती तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ज्याचं नाव आहे माय रेशन 2.0. तर त्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर इथं सर्च करा माय राशन 2.0 आणि हे बघा, हे ॲप्लिकेशन आहे, त्याचा आयकॉन या पद्धतीचा आहे. तर या ॲपला तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. हे ॲप्लिकेशन फ्री आहे, त्याला चार्ज नाही लागणार आणि त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करणं पण फ्री आहे. जर केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता इन्स्टॉल केल्यानंतर याला ओपन करायचे आहे. आता इथं तुम्हाला आधार नंबर मागत आहे, तर इथं आधार नंबर कुणाचा टाकायचा? आता एका राशनवर जितके काही मेंबर आहेत त्याच्यापैकी नेमका कुणाचा इथं आधार नंबर टाकायचा? तर सर्वात महत्त्वाचं हे आहे की ज्याच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्या कोण्याही सदस्याचा नंबर इथं टाकता येतो. एका राशनमध्ये जेवढे सदस्य आहेत त्यापैकी कोणीही एका सदस्याचा आधार नंबर टाकता येतो. फक्त अट ही आहे की त्याच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर आपल्या राशन कार्डवरील कोणत्याही एका सदस्याचा आधार नंबर इथं टाकायचा आहे आणि नंतर समोर OTPवर या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मोबाईलवर OTP येईल, जे आधारला नंबर लिंक आहे त्या नंबरवर एक OTP जाईल. त्या मेसेजमधली OTP बघायची आणि इथं OTP टाकून पुन्हा लॉग इन करायचं आहे. त्यानंतर इथं एक पिन विचारत आहे जनरेट, की नेक्स्ट टाइम जेव्हा आपण ॲप्लिकेशन ओपन करू त्यावेळेस फक्त एक पिन टाकला की ॲप्लिकेशन ओपन होईल. त्यासाठी तुम्हाला एक ठराविक 4 अक्षरी कोणताही तुम्हाला जो चांगला वाटेल तो पिन इथं निवडा आणि लॉग इन करून टाका आणि नेक्स्ट करून टाका. त्यानंतर हे बघा, हे ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. तर इथं आता सर्वात वर हेच आपल्याला इथं राशन कार्ड दाखवत आहे, स्मार्ट राशन कार्ड. याला जर आपण क्लिक केलं तर ते फ्लिप होत आहे. याची पाठीमागची बाजू हे आहे आणि समोरची बाजू हे आहे. तर याला आता आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला याच्यावर हे जे सिम्बॉल आहे, या कार्डवर हे वर जे सिम्बॉल आहे या सिम्बॉलवर इथं क्लिक करायचं आहे. बस तुमची एक PDF file तुमच्या मोबाईलमध्ये ही डाउनलोड झालेली आहे. हे बघा, ओपन झाली, या पद्धतीची झालेली आहे. हे पहिलं पेज आहे राशनचं आणि हे दुसरं पेज आहे. तर ही फाईल तुम्ही कोणत्याही ऑनलाईन सर्व्हिस सेंटरवाल्याला ट्रान्सफर करून, शेअर करून त्याच्याकडून हे कार्ड बनवून घेऊ शकता. तर नेक्स्ट आता आपण बाकीची माहिती यामध्ये कशी बघायची, जसं की राशन या महिन्यात किती आलं आणि आले असेल तर आपल्या घरातले कोण्या मेंबरनं उचललेलं आहे आणि कुठे उचललेलं आहे, हे सर्व माहिती यामध्ये कशी बघायची. तर चला बघू आपण ही माहिती कशी बघायची. तर त्यासाठी तुम्हाला जावे लागणार आहे इथं खाली स्वाईप करा आणि इथं बघा बेनिफिट रिसीव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट या ऑप्शनवर क्लिक करा.
येथे क्लिक केल्यानंतर बघा एक चार्ट दिसत आहे. या चार्टमध्ये तुम्हाला नोव्हेंबर, ऑक्टोबर जे काही महिने आहेत या 2024चे, तर सध्या या नोव्हेंबर महिन्याचं बघा जे अमाऊंट आहे 722 रुपये आहे. सबसिडी त्यात 722 रुपयेच भेटलेली आहे आणि आपल्याला पे 0 रुपये करावे लागलेले आहे. तर नोव्हेंबर महिन्याचा माल उचललेला आहे, त्याचे जे डिटेल आहे ते इथे दाखवित आहे. त्यानंतर आता आपल्याला पावती बघायची आहे. तर पावतीसाठी बघा सेल रिसिप्ट, सेल रिसिप्टवर क्लिक करा. येथे क्लिक केल्यानंतर बघा हे वर दाखवित आहे FPS name, म्हणजे ज्या दुकानातून आपण राशन उचलले आहे त्या दुकानदाराचे नाव, FPS ID त्या दुकानदाराची ID आहे, स्कीम नेम म्हणजे तुमच्या राशनचा प्रकार आहे, DHH आहे का दुसरं कोणतं आहे. त्यानंतर इथं तुम्ही कॉमोडिटीमध्ये तुम्हाला बघा इथं ज्वारी, तांदूळ आणि गहू, व्हीट या तिन्ही ऑप्शन दिलेले आहे. म्हणजे काय काय तुम्हाला राशनमध्ये मिळालेलं आहे हे सर्व ऑप्शन इथं दिलेलं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा इथं लिफ्टिंग नंबर ही एक प्रकारची पावती आहे. तर इथं खाली पावतीवर बघा सेल रिसिप्ट आहे, याच्यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला एक मोठी पावती येते, जे की आपल्याला राशन दुकानदार देतो त्याच पद्धतीची ही पावती आहे. तर या पावतीवर पण दाखवत आहे की आपल्याला कोणता माल किती किलो भेटलेला आहे. गहू 4 किलो भेटलेली आहे, येथे ज्वारी 4 किलो भेटलेली आहे आणि तांदूळ 12 किलो मिळालेले आहे. तर हे कोणता माल किती प्रमाणामध्ये आपल्याला आलेला आहे ते सर्व डिटेल दाखवत आहे. तर ही पावती तुम्ही डाउनलोड करू शकता. इथून डाउनलोड केल्यानंतर हे बघा या पद्धतीची पावती ओपन येते. या पावतीवर सर्व डिटेल दाखवते की तो माल कधी, किती वाजता आणि कोण्या तारखेला उचलला आहे, सर्व डिटेल दिसते. तर ही राशनची माहिती तुम्हाला टोटल डिटेल तुमच्या मोबाईलवर समजते. तर तुम्ही पण हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्याचबरोबर तुमच्या राशनची माहिती पण बघून घ्या, अपडेट घेत राहा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि सबस्क्राईब पण करून ठेवा. तर भेटू आपण अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.